नारळाची बर्फी करण्यासाठी इथं 2 वाटी नारळाचा खीस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा खीस आहे आणि त्यासाठी 2 वाटी साखर आहे. तर नारळ फोडलेला आहे, त्याचं मागचं साल न काढता त्याला मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तुम्ही मागची सालसुद्धा काढून घेऊ शकतात. गॅस चालू केलेला आहे, त्यात 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आता सगळा खीस टाकून लो फ्लेमवर याला आपण छान असं 5 ते 6 मिनिट भाजून घेऊयात. लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. 4-5 मिनिट आपण याला छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊयात. आता इथं साखरेचा पाक करण्यासाठी मी त्याच कढईमध्ये आपण घेतलेली 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि यात आता साखर बुडील इतपत पाणी टाकून घेऊयात. आणि छान असा याचा आपण गोळी पाक करून घेऊयात वड्या करण्यासाठी. आता इथं पाक होत आहे तोवर आपण इथं ताटाला थोडंसं तूप लावून घेऊयात, जेणेकरून आपल्या वट्या चिटकू नयेत. आता अगदी ऑप्शनल आहे, पण यात आपण एक वेलची फोडून घालत आहोत आणि 4-2 यात केशराच्या काड्या काढून टाकून घेतलेल्या आहेत. अगदी ऑप्शनल आहे, पण थोडंसं केशर टाकलं चांगलं, रंग चांगला येईल. हे पहा, आपला आता पाक तयार झालेला आहे. असं जर मी याला हलवून थोडंसं धरलं तर ह्याची बघा, ह्याची तार पडत आहे. पहा बघा, हे शेवटचं बघा, शेवटचा थेंब असा तार पडल्याने पडत आहे. आणि समजा हे जर मी मागचं जरी घेतलं तरी बघा, ह्याची छान अशी तार तुटत आहे. पहा, समजायचं आपला पाक झालेला आहे का, चांगला गोळा होत आहे हा, म्हणजे खूपच छान पाक झालेला आहे. आता आपण काय करूयात, लगेच हे सगळं यात टाकून घेऊ. आणि हलवून घेऊयात चांगलं. तरीही तुम्हाला शंका जर येत असेल की आपला पाक झाला का नाही व्यवस्थित, तर आपण जेव्हा मिश्रण टाकलं आणि 2 मिनिट हलवलं ना, तर हे पहा, आपलं मिश्रण कढई अगदी अलगद सोडत आहे आणि छान असा याचा गोळा होत आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. जर तुमचा पाक सोडत असं मिश्रण कढई सोडत नसेल तर याचा अर्थ पाक थोडासा कच्चा राहिला आहे, मग त्याला ह्या मिश्रणासहितच थोडा वेळ परतायचं. तर आता आपण गॅस बंद करूयात, याला काढून घेऊयात आणि ह्याची वडी थापून घेऊयात. छान चौकोनी आकारामध्ये मी याला कापलेलं आहे. आता सॉरी, हे थापलेलं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने मी याच्या वड्या करून घेणार आहेत आणि याला संपूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर छान अशा आपल्या सगळ्या वड्या निघालेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. रेसिपी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.